हा विषय असा आहे की आजपासून 1997 साली माझ्या वडिलांचा अशिक्षितपणाचा फायदा घेऊन मेसर्स टीटी ब्लेड यांनी माती विकण्यासाठी जागा मुरुम फक्त घेतला होता आणि त्याच्या आधारे साठे करार करून घेतला. ते जेव्हा मला 2000 साली माहिती पडलं, त्या 2000 साली माहिती पडल्यानंतर मी तहसीलमध्ये त्याचा अर्ज करून की बाबा रे ह्याच्यावरती बोजा चढावा नाही, हे आम्ही काही विकलेलं नाही, त्याचा निकाल देखील आपल्याकडे आहे तहसीलचा. आणि त्यानंतर नागपाल जो टीटी ब्लेडचा जो मालक होता नागपाल, त्यांचाही इंतकाल झालं. त्यांच्यानंतर त्यांच्या मुलगा आल्यानंतर त्या मुलाने 2013 साली पनवेल कोर्टामध्ये दिवाणी दावा टाकला. त्यानंतर आपण त्याला वारंवार भेटण्याचा प्रयत्न वडिलांनी माझ्या केला. फार वेळा वडिलांनी त्याला विनंती केली की असं करू नको, परंतु त्यांनी काही ऐकलं नाही. लास्टला माझे वडील जेव्हा ICUमध्ये होते मेडिकल हॉस्पिटलला, त्यावेळी मला वडील म्हटले की असं असं वडिलांनी मला संपूर्ण माहिती सांगितली त्याची. त्यावेळी आम्ही त्याचा संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला बिलकुलही त्याच्याबद्दल रिस्पॉन्स काहीही दिला नाही. वरतून आत्ता ज्यावेळी आम्ही राजसाहेबांकडे गेलो त्यावेळी त्यांनी मिटिंग दिली. मिटिंग दिल्यानंतर म्हणे की आत्ता मला त्या जमिनीचं सावकारी पद्धतीने 9.5 लाखाचं जे काय आहे ते आजपर्यंत 30 वर्षाचं जे काय आहे ते मला व्याजासकट पैसे हवेत. तर आम्ही म्हटलं किती हवेत, तो म्हटलं साधारणतः मला 5 कोटी हवेत. तर आता आम्ही गरीब शेतकरी देणार कुठून, आणि आमचा सातबारा पूर्णपणे नील आहे. म्हणजे सातबाऱ्यावरती कुठेही TT blade, messrs TT blade या नावाने कुठेही इतर हक्कात देखील नाव नाहीये, तरीही तो आम्हाला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी मी आज न राहून पोलीस स्टेशनमध्ये PI साहेबांना एक लेखी अर्ज लिहून दिलेला आहे आणि त्याची एक प्रत पुन्हा तहसील ऑफिसला पण जाणार आहे, दुसरी SP ऑफिसला पण जाणार आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना पण जाणार आहे. त्या कारणास्तव मी आज इथे येऊन ही जी काही बाईट देतोय किंवा काय बोलतोय, तर हे माझ्यावरती जो अन्याय झाला या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटावी. माझं शेत जे आहे, आज माझे वडील हयात नाही आहेत, ते 3 महिन्यापूर्वी एक्सपायर झालेले आहेत माझे वडील, आणि तो माणूस तरीही त्याला सपोर्ट करायला तयार नाही आणि तो सावकारी पद्धतीनेच माझ्याकडे पैसे मागतोय. तर त्यासाठी मला न्याय मिळावा एवढीच माझी इच्छा आहे.
खरं तर खूप वेदनादायी गोष्ट आहे. टीटी ब्लेड नावाचा, नागपाल नावाचा परप्रांतीय व्यापारी हा खूप वर्षांपूर्वी एका स्थानिक शेतकऱ्याला मुरुम काढण्याच्या नावावरती, कंपनीच्या नावावरती जागा मागतो, साठे करार करतो, नंतर सांगतो ही जागा मलाच दिलेली आहे, मला विकत घ्यायचं आहे, माझीच जागा आहे, असं करून एक शेतकरी जीवातून जातो आणि त्याच्या पुढच्या पिढीला देखील तो त्रास सहन करावा लागत आहे. हे खूप वेदनादायी आहे. काही दिवसांपूर्वी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी पनवेलच्या सभेमध्ये सांगितलं होतं की एकदा जमीन गेली की तुमचं अस्तित्व संपतं. हे असे नागपाल नावाचे जे प्राणी आहेत, अनेक उद्योगपती असतील, मी काही लोकांची नावं घेणार नाही, परंतु बऱ्याच खालापूरमध्ये अशा घटना होत आहेत, रायगडमध्ये अशा घटना होत आहेत, परंतु आज ही घटना समोर आली आणि ते मनसेकडे दाद मागायला आलेले जे पाटील नावाचे शेतकरी आहेत ते मनसेकडे न्याय मागायला आले.
नागपाल नावाच्या या परप्रांतीय कंपनी मालकाने यांच्या सकट अजून 2 शेतकऱ्यांना देखील फसवलेलं आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या नागपालला या महाराष्ट्राच्या भूमीत मुंबईत राहायचा अधिकार नाही. महाराष्ट्र वन सेना शेतकऱ्यांच्या सोबत आहे. पोलीस स्टेशनला कायद्याने जर झालं तर ठीक, आपल्याकडे सावकार प्रथा बंद होऊन कायदा येऊन खूप दिवस झालेले आहेत आणि जर अशा लोकांना जर पोलीस स्टेशनने कारवाई करून आतमध्ये टाकलं नाही, त्यांचे कोण बरोबर कुटुंबीय असतील, कोणी असतील, ज्यांच्या छळामुळे आज आमचे जे पाटील नावाचे शेतकरी आज हयात नाही आहेत, त्यांची आज फॅमिली लढती आहे, तर अशा लोकांना कोर्टामध्ये जाऊन मानसिक त्रास देणं आणि त्यांचा छळ करणं आणि त्यांच्याकडनं 5 कोटी 4 कोटी अशी जी काही रक्कम वसूल करण्याकरता प्रेशर टाकणं, याच्यामध्ये काही स्थानिक लोमते देखील असतील याची दाट शक्यता आहे. परंतु अशा कोणालाही भीक न घालता महाराष्ट्र वन सेना या शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मागे उभे आहेत. आम्ही लवकरच पोलीस स्टेशनच्या निर्णयाची वाट पाहू, नाही तर नागपाल नावाचा प्राणी जिथे कुठे असेल त्याला मनसे स्टाईलने धडा शिकून त्याचं जे पार्सल आहे ते मुंबई महाराष्ट्र बाहेर पाठवण्याचं काम महाराष्ट्र वन सेना करेल, एवढं मात्र नक्की.